नाही, दांडकेन नाही होणार, पोटाला इजा होईल. पोटाला इजा.
ही सर्व धावपळ सुरू आहे एका बैलाला उठवण्यासाठी, जो पडलाय, ज्याचा पाय घसरून पडलाय आणि तो अशक्त होता आणि चरायला नेलं असताना तो पडलेला आहे आणि त्याला हे सर्व आता शेतकरी उठवत आहेत. आणि ही धावपळ मी स्वतः बघितलेली आहे. जवळपास दिवसभराचा हा जो परिस्थिती आहे आपण कशा पद्धतीने पाहिली आणि त्याच्यावर उपाय कसा झाला हे मी तुमच्यासमोर सांगणार आहे. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा ही कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व संलग्न विभागांशी समन्वय साधून शेतकऱ्यांच्या प्रती नेहमीच चांगल्या पद्धतीचं काम करत आलेली आहे. आणि आजही मी तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक या नात्याने याच्यासाठी स्वतः पशुधन विकास अधिकारी या ठिकाणी राजापूरमध्ये सन्माननीय वैभवजी चोपडे सर आहेत, यांना मी स्वतः कॉल केलेला आहे. त्याच्यानंतर सन्माननीय अधिकारी त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी ते आलेले आहेत. त्यांनी पाहणी केली. हे बघा कशा पद्धतीने हे प्रयत्न खूप सुरू होते, पण बैलाला मात्र त्या ठिकाणी अजिबात उठता येत नव्हतं. काही केलेला त्याला शक्यच होत नव्हतं आणि त्याला गरज होती उपचाराची. आणि मी त्या ठिकाणी सन्माननीय जे सर आहेत, चोपडे सर यांना फोन केला आणि त्यांनी अगदी फोनला तात्काळ त्यांनी या ठिकाणी हे बघा साहेब आलेले आहेत आणि न जेवता सर या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे त्यांनी काही खाल्लेलं नव्हतं. मी त्यांना विनंती केली, लगेच सर म्हणाले ठीक आहे मी येतो, तुम्ही पुढे व्हा, मी स्वतः येतो. त्यांनी सर्व त्यांचं किट घेतलं. जवळपास माझ्यासमोर त्यांनी 7 ते 8 वेळा इंजेक्शन त्या बैलाला दिलेली आहेत आणि व्यवस्थित मार्गदर्शन करून पशुसंवर्धन विभाग किती खोलवर जाऊन या ठिकाणी काम करतोय बघा. दर ठिकाणी जिथे जिथे हे बघा थोडासा तो प्रयत्न करतोय. अजूनही त्यांनी सांगितलं की हे बैलाचं नेमकं कशामुळे झालं. आपण नक्कीच एका व्हिडिओमध्ये सरांची मुलाखतही घेणार आहोत, पण आता हे सांगणं गरजेचं होतं. मी फ्लॅश करेन आपल्या याच यूट्यूब चॅनलवर सरांचा नंबर. राजापूर तालुक्यासाठी कुणीही त्यांना फोन करू शकता. तुम्ही मात्र आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा शेतकरी मित्रांनो. हा बघा आता बैल व्यवस्थितरित्या घरी पण आलेला आहे आणि घरी चरतोय बघा.
मोरया.